फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण ज्वारीच्या पिठापासून हे पापड बनवणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, दुप्पट फुलणारा, दुप्पट तिप्पट फुलणारा असा आपला हा ज्वारीचा पापड तयार झालेला आहे फ्रेंड्स. तो पण आपण जे पीठ आपण घरात भाकरींसाठी वापरतो त्या पिठापासूनच हा पापड मी तयार केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता असे मस्त आपले हे पापड तयार झालेले. तर त्याच्यासाठी आपल्याला ज्वारी आंबायची नाही आहे किंवा भिजत घालायची नाही. झटपट आपण जे भाकरींना पीठ वापरतो घरामध्ये तर त्याच पिठापासून आपल्याला हे ज्वारीचे पापड बनवायचे. तर एकदम छान खुसखुशीत आणि कुरकुरीत असे हे आपले पापड तयार होतात फ्रेंड्स. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी मसाला घेतलेला आहे. तर मसाल्यामध्ये तीळ घेतलेली, ओवा घेतला आहे, जिरे घेतले आहे, हिंग घेतला आहे, फुलसोडा घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर जो पोह्यांचा चमचा असतो आपण रेग्युलर वापरत राहा, जो नेहमी वापरतो आपण, तर त्याच्यातच प्रमाणात त्या 1 चमचा फुलसोडा आणि 1 चमचा मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा अर्धा चमचा मी तीळ, जिरे, ओवा घेतलेले. तुम्हाला पाहिजे तीळ, जिरे, ओवा तर तुम्ही जास्त टाकू शकता. आणि जे घरात आपण भाकरींसाठी ज्वारीचं पीठ वापरतो तर ते 1 ग्लास हे पीठ घेतले. जनरली आपल्या घरात पाण्याचा ग्लास असतो त्याच ग्लासने मोजून घेतलेले. तर आता मी कढई ठेवलेली गॅसवर, ती कढई आपल्याला तापू द्यायची आहे आणि त्याच्यात कमीत कमी 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचे. आता 1 ग्लास आपलं हे पीठ आहे त्याच्यामुळे मी त्याला 1.5 ग्लास पाणी टाकणार आहे. कारण बाजरी आपलं ज्वारीचं जे पीठ असतं तर ते आपलं जास्त पाणी शोषत नाही. तांदळाचं पीठ हे पाणी जास्त शोषतं, मग त्याच्यात दुपटीने त्याला आपल्याला पाणी टाकावं लागतं. पण मग हे ज्वारीचं पीठ जास्त पाणी शोषत नाही, त्याच्यामुळे त्याला पाण्याचं प्रमाण कमी ठेवावं लागतं. ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता बघू शकता तुम्ही पाण्याला उकळी आलेली छान. मग त्याच्यात आपण जे मसाले काढून ठेवलेले ते मसाले आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचे. या पद्धतीने सगळे असे टाकून घ्यायची आणि पुन्हा चांगलं फुल गॅसवर आपल्याला ही पाण्याची उकळी येऊ द्यायची. आणि हे पापड तुम्ही फ्रेंड्स सावलीतही करू शकता तुम्ही. आता बघू शकता हे पाणी चांगलं उकळायला लागलेलं आहे, खळखळ अशी उकळी आलेली. मग आता जे आपण ग्लासभर जे ज्वारीचं पीठ काढून ठेवलेलं आहे ते पीठ आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे. पूर्ण पाण्यात असं हळूहळू करून टाकून द्यायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला त्याच्यावर थोडंसं चांगली उकळी येऊ द्यायची, गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि हे पीठ असं पसरवून द्यायचं आहे चमच्याने म्हणा कशाने तुम्हाला ज्याच्याने पसरवता येईल ते असं पसरवून द्यायचं. उलटण्याने जरी पसरवलं तरी चालेल, व्यवस्थित असं पसरून द्यायचं आहे आणि त्याला चांगलं उकळू येऊ द्यायची. कमीत कमी 15 मिनटं आपल्याला हे पीठ चांगलं उकळू द्यायचं आहे, खळखळ चांगलं उकळू द्यायचं आहे. म्हणजे 15 मिनटानंतर झाकण ठेवून आपण बघायचं आहे. तर बघू शकता वरती पण पाणी आलेलं आहे त्याच्यात आणि पीठ आपलं चांगलं शिजलेलं दिसतंय, त्याचा रंग बदललेला दिसतोय लगेच. कारण 15 मिनटं शिजवल्यामुळे काय होईल, नंतर पुन्हा तुम्हाला वाफवायची गरज पडणार नाही आहे ते पीठ, किंवा वेगळं काही त्याला वाफवायला सोय करायची गरज पडणार नाही. मग आता हे पीठ आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायची, त्याच्या गठुळ्या फोडून घ्यायच्या आहे आणि चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे लाटण्याच्या साहाय्याने, किंवा तुमच्याकडे जर असा गोट्या वगैरे असेल छोटा तर त्याच्याने असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे हे पीठ.
म्हणजे सगळ्या गठुड्या आपल्या याच्यातल्या मोडून जातं आणि व्यवस्थित आपलं हे पीठ शिजून तयार होतं फ्रेंड्स. तर असं बघू शकता एकदम मस्त असं चिकन असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. एकदम गोळा त्याचा पटकन तयार झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ हे पीठ आपलं चांगलं शिजले गेलेलं आहे. कारण जर तुमचं पीठ जर कच्चं राहिलं ना तर मग नक्की तुमच्या पापडांना तडे जातील. का तुमच्या पापडांना तडे गेले म्हणजे समजायचे तुमचं पीठ कच्चं राहिलेलं आहे. मग वाटलंच तुम्ही थोडंसं पाण्याचा सबका मारून पुन्हा ते पीठ वाफवू शकता किंवा गाळणीमध्येही तुम्ही वाफवायला ठेवू शकता. पण मग आता हे आपलं पीठचं कमीत कमी आपण 15 मिनटं चांगलं शिजवलेलं आहे, म्हणजे मग ते पीठ आहे ना आपल्याला वाफवायची गरज पडत नाही. पण तरी आपण थोडंसं पुन्हा आपण 5 मिनटं पुन्हा वाफवून घेणार आहोत. तर याच्यावर पुन्हा मी थोडासा पाण्याचा सबका मारून घेणार आहे. आता थोडंसं हातानेच आपल्याला त्याच्यावर असं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, पाहिजे तेवढं असं थोडं थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. म्हणजे जर आपण त्याला 5 मिनटं वाफवायला ठेवणार आहोत तर मग आपलं पीठ खाली डागणार नाही आणि ते पाणी त्याच्यात शोषले जाईल आणि जे राहिलेलं हे तर ते आपलं चांगलं शिजेल ते पीठ. आणि असं उलटण्याने साईडने खरडून घ्यायचं, म्हणजे आपलं पीठही वाया जाणार नाही, काही नाही, व्यवस्थित असं ते वाफवले जाईल. तर हे बघू शकता आता मी सगळं व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. मग पुन्हा आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि कमीत कमी 5 मिनटं तरी आपल्याला हे कमी गॅसवर चांगलं वाफू द्यायचं, शिजू द्यायचं आहे. म्हणजे आता हे 5 मिनटं शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं हे शिजून झालेलं आहे, त्याचा चांगला एकजीव गोळा तयार झालेला आहे. मग आता हे आपल्याला गॅस बंद करून कढईखाली गॅसवरून उतरून घ्यायची आहे. आता हे उलटणीने मी अगोदर एक व्यवस्थित असं काढून घेते आणि नंतर मग आता आपण पापड तयार करायला घेणार आहोत. तर त्यासाठी मी पापडाची मशीन घेतलेली, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाही तर मग पोळपाटावरही तुम्ही लाटू शकता. आता हे पीठ मी एकदा ताटात काढून घेणार आहे. मग असे ताटात काढल्यानंतर ते पीठ खूप गरम असतं. मग काय करायचं आहे, त्याच्यासाठी एक कॅरी बॅग किंवा अशी पॉलिथिन घ्यायची आहे, नाही तर मग तुमच्याकडे प्लास्टिकची गोणी असली तर ती घेऊ शकता तुम्ही. आणि त्याच्यात आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे चांगलं, नाही तर मग पेला, ग्लास किंवा काही तुमच्याकडे गंज वगैरे काही असेल तर त्याच्याने पण तुम्ही भांड्याने असं ते पीठ रगडून एकजीव करू शकता असं मस्त. आता याच पद्धतीने ते पीठ खूप गरम असल्यामुळे मी हळूहळू हे सगळं पीठ एकजीव करणार आहे अशा पद्धतीने. आता हे बघू शकता तुम्ही चांगलं मळून घेतलेलं आहे. आता पीठ थोडंसं थंड झालेलं असल्यामुळे मग मी हातानेच हे मळून घेतलेलं आहे. अधूनमधून त्याला मी डिंकाच्या पाण्याचा हात लावते, म्हणजे पीठ हाताला चिटकायला नको. आता बघू शकता अशाच पद्धतीने मग थोडंसं डिंकाचं पाणी लावायचं आहे हाताला आणि अशा पद्धतीने लाट्या करायच्या, कारण तेलाचा वापर करायचा नाही, का तेलाचा वापर केल्यास मग ते पापड नंतर आपले जास्त दिवस टिकत नाही, तर खौट व्हायला लागतात, त्यांना वास लागतो तेलाचा. त्याच्यामुळे डिंकाचं पाणी वापरायचं आहे. डिंकाचं पाणी वापरल्यामुळे तुमच्या पापडांना कॅल्शियमचं प्रमाण पण वाढेल आणि पापडही चांगले वर्ष 2 वर्ष आरामात टिकतात. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या लाट्या तयार करून घेणार आहे या.
आता बघू शकता तुम्ही आपल्या ह्या लाट्या तयार होत आलेल्या आहेत. थोडा थोडा डिंकाचा हात लावून मस्त आपल्या ह्या लाट्या तयार झालेल्या. आता सगळ्याच लाट्या आपल्या करून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता जवळजवळ 20 ते 22 पापडांचे असे गोळे आपले तयार झालेले आहे. मग आता हे एका पॉलिथिनमध्ये आपल्याला भरून घ्यायचे, म्हणजे ते थंड व्हायला नको. आणि मशीनमध्ये आपण प्लास्टिकचा एक कागद घेतलेला आहे. मग त्या प्लास्टिकच्या कागदामध्ये आता हे बघू शकता असे दोन प्रकारचे कागद घेतलेले, ते मध्ये कट करून घेतलेले. मग त्याला डिंकाचं पाणी लावायचं आहे थोडंसं, एकाच वेळेस लावायचं आहे, पुन्हा पुन्हा लावायची गरज पडत नाही. आणि पुन्हा मग आपल्याला याचं असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि मग नंतर वरून ते मशीनने दाब देऊन आपल्याला अशा पद्धतीने हे ज्वारीचे पापड तयार करायचे. थोडंसं जाड वाटल्यास वरून असा थोडासा हात फिरवून घ्यायचा आहे. आता बघू शकता तुम्ही इतका छान असा पातळ मस्त आपला हा ज्वारीचा पापड तयार झाले. अशाच पद्धतीने आपण सगळे पापड फ्रेंड्स बनवून घ्यायचे. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे ज्या मी वाळवणाच्या रेसिपी बनवणार आहे किंवा टाकते मी त्या तुमच्यापर्यंत पटकन पोचतील. आणि जे जुने सबस्क्रायबर आहे तर तुम्ही माझे व्हिडिओ पाहतात आणि आता आपले 5000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्यामुळे तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर बघू शकता तुम्ही असे आपले हे पापड सगळे तयार झालेले. तर मस्त कमीत कमी आपले 20 पापड हे तयार झालेले. तर छोटे छोटे असे बनवले मी, जास्त मोठेही बनवले नाही. आणि हे एक दिवस घरात सावलीमध्ये वाळवून दुसऱ्या दिवशी मी कडक उन्हात हे वाळवलेले. तर बघू शकता एकदम असे कडक आणि एकदम छान असे वाळले गेलेले आपले हे पापड आणि एकदम छान असे तयार झालेले. तर मग आता तुम्हाला हे पापड मी तळून दाखवते. तर झटपट असे हे आपले ज्वारीचे पापड जे भाकरीच्या पिठापासून बनवले तर ते तयार होतात फ्रेंड्स. तर आता आपण ह्या पापड तळून बघू. तर बघू शकता तुम्ही तेलात टाकल्याबरोबर झटपट आपला हा पापड दुप्पट तिप्पट असा पापड हा फुलतो. तर नक्की रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास.